आपण कर्ज काढतो तर भावांनो, कर्ज केव्हा काढतो आपण की ज्यावेळेस आपली आर्थिक परिस्थिती डबघाईला येते त्यावेळेस आपण कर्ज काढतो. आणि हे कर्जावर सुद्धा हे स्टॅम्प ड्युटी म्हणून एका लाखाला 3-3 4-4 हजार रुपये लोक घेतात आणि शेतकऱ्याला 17 चकरा त्या अंबडला मारावं लागतात की सर्च रिपोर्ट आणा, हे आणा. तर मी एके दिवशी ते ट्रान्सलेशन मराठीतून केलं आणि बघितलं की इंग्रजीमध्ये आहे काय, तर ते काय सांगताय, जे आपण लिहून दिलंय, खाल्ला कोण तुकाराम वरला कोण सकाराम आणि त्याच्या पलीकडून रस्ता, हेच इंग्रजीमध्ये लिहितात आणि त्याचे 1,500 ते 2,000 रुपये घेतात. तर हे कुठंतरी थांबलं पाहिजे, कारण 7/12 ही आपली स्वयंघोषित आहे, पेरा हे स्वयंघोषित आहे आणि कुठलीही योजना आपल्या सामान्य शेतकऱ्यापर्यंत पोहोचत नाही. आता वास्तविक पाहता कोण आपल्या गावात जी बैठक असते, दर आपण 15 दिवसाला ग्रामसभा घेतो, तर या सभेमध्ये ग्रामसभेमध्ये जो निर्णय होईल तोच योग्य असायला पाहिजे, कारण गाव करीन ते राव करणार नाही. आपण बघतो की काही काही मुलांना 60-60 लाख रुपये शिष्यवृत्ती मिळते आणि आपल्या मुलाला 100 रुपये सुद्धा मिळत नाहीत. तर हे समाजाचं चित्र कशामुळे आहे? तर हे जे आपण बघतो की भ्रष्टाचार कुठं होतो, दोघं जण चहा प्यायला गेले हॉटेलमध्ये की तिथं भ्रष्टाचार झाला. तर मग ही योजना हॉटेलमध्ये न होता ही ग्रामपंचायतच्या वट्यावर असली पाहिजे आणि वट्यावर उद्या घरकुलाची यादी आहे ही ग्रामपंचायतच्या वट्यावर ठरली पाहिजे. उद्या पगारी लावायच्यात ह्या ग्रामपंचायतच्या चावडीवर ठरल्या पाहिजेत, ह्या दोघांमध्ये नसल्या पाहिजेत, कारण दोघांमध्ये आलं की भ्रष्टाचार आला. आपण बघतो की तहसीलला जातो आपण आणि तिथं गेल्यावर कळतं की तहसीलदार साहेब आज रजेवर आहेत. त्या माणसाचे बैल बांधून असते, गाय बांधून असते आणि तो 4 वाजता त्याच्या थोबाडीत हाणल्यासारखा तो माणूस वापस येतो. या माणसाचं नाव यादीत येऊन नंतर कटलं तर आलं कसं आणि कटलं कसं, ह्या गोष्टीचा जर आपण विचार केला तर याच्यात नक्कीच कुठंतरी भ्रष्टाचाराला जागा मिळते आणि त्याच्यामुळं आपल्याला संघटित राहणे. अर्धा कर्मचारी आहेत हे फक्त आपल्यासाठी आहेत आणि हे एका एका कर्मचाऱ्याला शासन 70-70 हजार रुपये पेमेंट देत आहे आणि याच्यातला एक रुपयाही आपल्या गावासाठी खर्चत नाही. ही किती दुर्भाग्याची गोष्ट आहे. आणि वास्तविक पाहता शासनाचं त्याला बंधनकारक आहे की तुम्ही त्या गावात जाऊन राहा. ग्रामसेवकाच्या नावामध्ये ग्रामीण भागासाठी असलेला सेवक आणि तो राहतो जिल्ह्याला आणि तो कारभार हाकितो आपल्या गावाचा. तर ही परिस्थिती बदलायची आणि आज जरी नाही बदलली तर ही काही दिवसात आपण बदलण्याचा प्रयत्न करू आणि याच्यासाठी आपण सतत लढत राहू. याच्यामुळं आपल्याला या समाज, कारण गोरगरिबाचे जे सगळ्यापेक्षा आशीर्वाद जे लागतात याला कुठलाही मोल नाही, कारण एखाद्याला जर 2 पैसे दिले तर त्याला त्याची किंमत नसते, पण जे आपल्या वयोवृद्ध आजी आहेत त्यांना योग्य त्या माणसाला जर पगारी लागल्या तर त्यांच्या भावांना आपल्याला म्हणजे मनापासून दिलेले आशीर्वाद लागणार आहेत आणि या आशीर्वादाने आपलं सुद्धा चांगलं होणार आहे आणि त्याचं सुद्धा चांगलं होणार आहे. त्याच्यामुळं आपण ही जी संघटना आज पहिला दिवस आहे आपण आजच्या घनसावंगी तालुक्यात रोज एक गावाप्रमाणे आपण जाणार आहोत आणि हे सगळं निवेदन माननीय तहसीलदार साहेबाला आपण देणार आहेत आणि त्याच्यामार्फत आपला आवाज मुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचणार आहे, ही आपण सगळ्यांनी नोंद घ्यावी आणि असंच या संघटनेला पाठिंबा देत राहो. आणि आज हे छोटंसं रोप आहे, याच्यानंतर हे अवघ्या महाराष्ट्रामध्ये पसरवण्याचं काम आपली संघटना करणार आहे. आणि भावांनो, या सगळ्या गोष्टी करण्यासाठी एकट्याच्याने काही होत नसतं. आपण बघतो की पहिली संघटना छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेली आहे आणि त्याच्यानंतर तिथून पुढे संघटनेचं महत्त्व लोकांना कळलं. आपण बघतो की साप केवढा बी असला तर त्याला जर मुंग्या संघटित असतील ना तर त्या सापाला मारतात. म्हणजे मुंगी बघतो आपण किती बारीक जीव आहे, पण त्या सापाला सुद्धा जर्जर करतात. या संघटनेची ताकद आहे आणि अशीच ताकद सर्वांनी आपल्या गावातून, सुरुवात आपल्या गावापासून आहे आणि पूर्ण तालुक्यात आम्ही फिरणार आहोत. आणि ह्या जे आपलं म्हणणं आहे की सरकारी कार्यालय ऑनलाईन झालं पाहिजे, जे घर बांधकाम आहे हे सुद्धा खुलं झालं पाहिजे आणि कुठं द्याय का तर करायचं कसं आणि कुठं हे समजत नव्हतं. शेवटी असा एक प्रश्न निघाला की संघटनेशिवाय आपल्याला पर्याय नाही. प्रत्येक योजनेची सुरुवात गावापासून आहे. प्रत्येक सरकारी कर्मचारी आणि बघतो आपण आपल्या जिल्हा परिषदची दुरावस्था, आपल्या कर्मचारीच्या शाळेवर शिकवतो सर म्हणून आणि त्याचे मुलं प्रायव्हेट शाळेमध्ये असतात. अरे मग तुम्ही ज्या दुकानात तुमचा माल चांगला नाही तर मग तुम्ही तरी ते दुकान कशाला चालवता? ही बंद करायला पाहिजे, नाही तर तुमचे मुलं तिथं शिकायला पाहिजेत आणि शासकीय कार्यालय ऑनलाईन व्हायला पाहिजे. ह्या आपल्या ज्या 7 मागण्या आहेत ह्या आपण पूर्ण तालुकाभर हिंडून आपण एक दिवस एक तारीख निश्चित करणार आहेत आणि घनसावंगीला याचं निवेदन देण्यासाठी आपला पूर्ण तालुका जाणार आहे. आणि एवढं बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.